नमस्कार, मी sarika माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या देवघरातील जो कलशावरील नारळ आहे तो उगवणार आहे किंवा उगवण्याची त्याची प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे, कसं ओळखायचं किंवा त्या लवकरात लवकर उगवून येण्यासाठी आपण काय टिप्स फॉलो करायचे याबद्दलची माहिती मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर हा आमच्या कलशावरील नारळ आहे. कलश पूजन मी 2 महिन्यापूर्वी केलं होतं, तेव्हापासून हा नारळ कलशावरती आहे. तर बघा अशा पद्धतीने खालचाही त्याचा भाग ओलसर झालेला आहे आणि एका बाजूने म्हणजे पूर्ण नारळ ओला झालेला नाही, एका बाजूने असाच तो वरतीपर्यंत ओला होत गेलेला आहे. वरचं त्याचं केसर आहे ते सुद्धा पूर्णपणे ओलं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने जर ते ओलसर होत गेले एका बाजूने तर आपला नारळ आहे तो उगवणार आहे किंवा त्याचं जी कोंब फुटण्याची प्रक्रिया आहे ते सुरू झालेली आहे असं समजायचं. आता हे पटकन लवकरात लवकर याचा कोंब वरती येण्यासाठी आपण काय काळजी घ्यायची आहे, तर जो आपला कलश आहे तो पूर्णपणे नेहमी पाण्याने भरलेला असेल तर दररोज त्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करायचं, कारण नारळाची जी फुटण्याची प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे, त्यामुळे ते पाणी जास्तीत जास्त शोषून घेतं. यासाठी आपल्याला कलश आहे तो पूर्णपणे नेहमी भरलेला ठेवायचा आहे. दररोज देवपूजेच्या वेळी तुम्ही थोडं थोडं त्यामध्ये पाणी ॲड करत जायचं आहे, म्हणजे नारळ जास्तीत जास्त पाणी शोषून घेईल आणि लवकरात लवकर तो फुटून येईल किंवा त्याला लवकरात लवकर कोंब येईल. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या कलशावरील नारळ आहे तो पटकन उगवण्यासाठी या टिप्स फॉलो करू शकता. त्याचबरोबर कलशावरती जो आपण नारळ ठेवतो तो कलश पूजन करताना कशा पद्धतीने निवडायचा, कोणता नारळ वापरायचा या रिलेटेडसुद्धा व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्याची लिंक आहे ती वरती आय बटनला तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर कोंब आल्यानंतर नारळ आहे तो कसा लावायचा, काय काय करायचं याबद्दलसुद्धा संपूर्ण व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्याची लिंकसुद्धा वरती आय बटनला तुम्हाला दिसेल, तिथे जाऊन नक्की बघा. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, आवडला तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.